MPSC corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण महत्त्वाची मूलद्रव्ये आणि त्यांची चिन्ह बघणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला पोलीस भरती, रेल्वे ग्रुप डी भरती आणि इतर सरसेवेच्या परीक्षेसाठी 100% विचारले जातील. रेल्वे ग्रुप डीमध्ये आणि पोलीस भरतीमध्ये यावर 100% प्रश्न विचारले जातात. बघा, लेक्चर सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या जवळच्या मित्रांना या लेक्चरची लिंक शेअर करा. बघा, पहिलं मूलद्रव्य आपलं चांदी. चांदीची संज्ञा काय? Ag. सोन्याची संज्ञा काय? Au. हे दोन मूलद्रव्य कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये याच्या संज्ञा विचारल्या गेल्या आहे, त्यामुळे लक्षात ठेवा, चांदीची संज्ञा Ag, सोन्याची संज्ञा Au. अटेस्टाईनची काय? At. ऑर्गनची काय? Ar. अर्सेनिकची काय? As. ॲल्युमिनियमची काय? Al. ब्रोमिनची काय? Br. बोरॉनची काय? B. बिस्मथची काय? Bi. बेरिलियमची काय? Be. बेरियमची काय? Ba. कार्बनची काय? C. कॉपरची काय? Cu. आणि कॅल्शियमची काय? Ca. बघा, लक्षात ठेवा, हे सी सीवरून जेवढ्या पण संज्ञा असतील याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ नका. कार्बनची काय? C. कॉपरची काय? Cu. कॅल्शियमची काय? Ca. क्लोरीनची काय? Cl. कॅडमियमची काय? Cd. कोबाल्टची काय? CO. बघा मित्रांनो, तुम्हाला जर दररोज 25-25 मार्काचे फ्री टेस्ट सोडवायचे असतील तर तुम्ही गुगलमध्ये ganitmanch.com किंवा mpsccorner.com हे सर्च करू शकता आणि फ्रीमध्ये टेस्ट सोडवू शकता प्रत्येक विषयाच्या. बघा, फ्लुरोनची काय? F. लोखंडची काय? Fe. गॅलियमची काय? Ga. जेर्मेनियमची काय? Ge. पाराची काय? Hg. हायड्रोजनची काय? H. इरेडियमची काय? IR. आयोडीनची काय? I. पोटॅशियमची काय? K. लिथियमची काय? Li. क्रिप्टॉनची काय? Kr. मॅग्नीजची काय? Mn. मॅग्नेशियमची काय? Mg. निऑनची काय? Ne. निकेलची काय? Ni. नायट्रोजनची काय? N. ऑक्सिजनची काय? O. बघा, खूप महत्त्वाच्या संज्ञा या पाठ झाल्याच पाहिजे. प्लुटोनियमची काय? Pu. फॉस्फरसची काय? P. प्लॅटिनमची काय? Pt. पोलोनियमची काय? PO. शिशाची काय? Pb. अँटीमनीची काय? Sb. कथिलची काय? Sn. गंधकची काय? S. सिलिकॉनची काय? Si. थेरियमची काय? Thorium, Th. टिटॅनियमची काय? Ti. युरेनियमची काय? U. व्हेनेडियमची काय? V. टंगस्टनची काय? W. आणि जस्तची काय? Zn. आणि शेवटची संज्ञा आहे बघा, ती म्हणजे क्रोमियमची. क्रोमियम काय कशाची आहे? Cr. Chromium मूलद्रव्याची काय आहे? Cr. बघा मित्रांनो, खूप महत्त्वाच्या संज्ञा बघितल्या आपण. मला जर एखादा प्रश्न जर चुकीचा वाटला असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि आपल्या जवळच्या मित्रांना या लेक्चरची लिंक नक्की शेअर करा. धन्यवाद.